नमस्कार मित्रांनो, आपण आज बालाजी मोटर्स इथे आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण आज भरपूर स्टॉक कव्हर करणार आहे. तर आपण आजच्या स्टॉकमध्ये जितो, CNG, Tata Ace, carry. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, आपली पहिली गाडी आहे जितो 400. मित्रांनो, या गाडीचं मॉडेल 2023 आहे. Jay Balaji Motors या गाडीची किंमत 4,25,000 कोट केलेली आहे. मित्रांनो, आपली दुसरी गाडी असणार आहे जितो 400. मित्रांनो, या गाडीचं मॉडेल 2023 आहे आणि या गाडीवर लोन सुविधा अवेलेबल आहे आणि या गाडीची किंमत 4.25 कोट केलेली आहे आणि गाडीची कंडिशन ब्रँड न्यू आहे. मित्रांनो, पुढची गाडी असणार आहे जितो. मित्रांनो, या गाडीचं मॉडेल 2022 आहे आणि या गाडीवर लोन सुविधा अवेलेबल आहे आणि या गाडीची किंमत 4 लाख कोट केलेली आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपली पुढची गाडी असणार आहे जितो, मॉडेल 2022 आहे. मित्रांनो, या गाडीवर लोन सुविधा अवेलेबल आहे आणि या गाडीची किंमत 4 लाख रुपये कोट केलेली आहे. मित्रांनो, आपली पुढची गाडी आहे जितो. मित्रांनो, या गाडीचं मॉडेल पण 2022च आहे आणि गाडीवर लोन सुविधा पण अवेलेबल आहे पूर्ण महाराष्ट्रात. आणि मित्रांनो, या गाडीची किंमत 4 लाख रुपये कोट केलेली आहे. मित्रांनो, आपली पुढची गाडी जितो 2022 आणि मित्रांनो, ही गाडी डिझेल आहे आणि या गाडीवर लोन सुविधा पण अवेलेबल आहे आणि या गाडीची किंमत 4.25 कोट केलेली आहे.
मित्रांनो, आपली पुढची गाडी 2023ची आहे आणि मित्रांनो, ही गाडी पण डिझेल आहे आणि या गाडीवर पण लोन सुविधा अवेलेबल आहे आणि या गाडीची किंमत 4.50 कोट केलेली आहे आणि गाडीची कंडिशन ब्रँड न्यू. मित्रांनो, आपली पुढची गाडी आहे कॅरी. मित्रांनो, या गाडीचं मॉडेल 2023 आहे आणि या गाडीची किंमत 5.50 कोट केलेली आहे आणि गाडीची कंडिशन ब्रँड न्यू आहे आणि गाडी पेट्रोल प्लस CNG आहे. मित्रांनो, आपली पुढची गाडी आहे कॅरी. मित्रांनो, या गाडीचं मॉडेल 2022 आहे आणि या गाडीवर पण लोन सुविधा अवेलेबल आहे आणि या गाडीची किंमत 5.30 कोट केलेली आहे. आणि मित्रांनो, या गाडीला पण ऑप्शन आहे पेट्रोल प्लस CNG. मित्रांनो, पुढची गाडी पण कॅरी. मित्रांनो, या गाडीचं मॉडेल 2023 आहे आणि या गाडीची किंमत 4.50 कोट केलेली आहे आणि या गाडीवर लोन सुविधा अवेलेबल आहे आणि ही गाडी फक्त पेट्रोल आहे. मित्रांनो, आपली पुढची गाडी आहे टाटा एस. मित्रांनो, गाडीचं मॉडेल 2020 आहे आणि मित्रांनो, या गाडीवर पण लोन सुविधा अवेलेबल आहे आणि या गाडीची किंमत 4.25 कोट केलेली आहे. आणि मित्रांनो, आपली पुढची गाडी आहे टाटा एस गोल्ड. मित्रांनो, या गाडीचं मॉडेल 2023 आहे आणि या गाडीची किंमत 5.50 कोट केलेली आहे. आणि मित्रांनो, ही गाडी पॅक बॉडीमध्ये आहे. मित्रांनो, आपली पुढची गाडी टाटा एस HT plus. मित्रांनो, या गाडी 2022 आणि गाडीची किंमत 5.50 कोट केलेली आहे आणि गाडीची कंडिशन ब्रँड न्यू आहे. मित्रांनो.